नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत काही घरगुती चेहऱ्यासाठी असणारे उपयुक्त ब्युटी टिप्स. तर पहिली टीप आहे, रात्री रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा दुधात दोन तीन केशर पाकळ्या मिसळा, ते चेहऱ्यावरती लावा आणि पंधरा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. यामुळे चेहरा उजळतो, थकवा दूर होतो आणि त्वचा मऊ होते. विशेषतः थकलेल्या गृहिणींना ही उपाययोजना खूप फायदेशीर ठरेल. दुसरी टीप आहे, कोरफडचा रस आणि गुलाब पाणी समप्रमाणात मिसळा, बॉटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. दररोज चेहरा धुतल्यानंतर कापसाच्या साहाय्याने हे चेहऱ्यावरती लावा. यामुळे त्वचा ताजेतवानी राहते आणि लहान पुरळ्या वगैरे जर चेहऱ्यावरती येत असेल तर ते येत नाहीत. तिसरी टीप आहे, मूग डाळ बारीक वाटून त्यात थोडं दूध आणि हळद घाला आणि चेहऱ्यावरती पंधरा मिनिटासाठी लावा आणि कोरडं झाल्यावरती हळूवार चेहऱ्यावरती मसाज करा, चोळा. त्वचेतील मळ आणि तेलकटपणा कमी होतो आणि चेहरा उजळण्यास मदत होते. चौथी टीप आहे, रात्री चार ते पाच बदाम भिजून सकाळी वाटून त्यात थोडं दूध घाला. हा पॅक चेहऱ्यावर लावून दहा ते पंधरा मिनिटांनी चेहरा धुवा. यामुळे त्वचेचा रंग उजळतो आणि नैसर्गिक चमक येते चेहऱ्याला. पाचवी टीप आहे, एक चमचा साखर आणि एक चमचा मध मिक्स करा आणि हा स्क्रब ओठावर आणि चेहऱ्यावर हळूवारपणे चोळा, मसाज करा. यामुळे डेड स्किन निघते आणि ओठ मऊ होते व गुलाबी दिसण्यास मदत होते. सहावी टीप आहे, काकडीचा रस काढून त्यात कापूस भिजवा आणि डोळ्यावर ठेवा. दररोज दहा मिनिटे हा उपाय करा. यामुळे डोळ्याखालील काळेपणा कमी होतो आणि थकवा दूर होतो. सातवी टीप आहे, दररोज रात्री चेहऱ्यावर थोडं गरम नारळाचं तेल लावा आणि सौम्य मसाज करा. यामुळे त्वचा मऊ राहते, कोरडेपणा कमी होतो आणि झोप देखील चांगली लागते. त्वचा उजळण्यास देखील मदत होते. आठवी टीप आहे, दोन चमचे बेसन, एक चमचा दही आणि थोडं हळद मिसळून चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून काढा. तेलकट त्वचेसाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरतो. तर आपली नववी टीप आहे, टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचेतील टॅनिंग जी असते ती कमी होते. विशेषतः उन्हाळ्यात काम करणाऱ्या गृहिणीसाठी गृहिणींसाठी हे अत्यंत फायदेशीर आहे. दहावी टीप आहे, पिकलेली केळी मॅश करून त्यामध्ये थोडासा मध मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. ही हा पॅक हा मास्क त्वचेला नमी देतो आणि नैसर्गिक ताजेपणा आणतो त्वचेमध्ये. अकरावी टीप आहे आपली, पुदिन्याची पानं वाटून त्याचा रस चेहऱ्यावरती पिंपल्स असतील, पुरले असतील तर त्याच्यावरती लावा. यामुळे त्वचेतील उष्णता कमी होते आणि पुरळ येणे थांबते. बारावी टीप आहे, हळद आणि दूध याची पेस्ट करून पिंपल्सवर रात्री झोपण्यापूर्वी लावा. सकाळी धुवून टाका. नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल हा उपाय आहे. तेरावी टीप आहे, लिंबाचा रस आणि मध मिसळून उन्हात आले आलेल्या भागावरती लावा. म्हणजेच जिथे आपल्याला पिंपल्स असतील तिथे हा मिश्रण जो आहे तो लावून दहा ते पंधरा मिनटे ठेवायचे. त्यानंतर धुतल्यानंतर आपला चेहरा जो आहे तो उजळ आणि नितळ होण्यास मदत होते. चौदावी टीप आहे, ग्रीन टी बनवून थंड करा आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून रोज रात्री चेहऱ्यावरती फवारा. अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण ताज ठेवतात. पंधरावी टीप आहे, गुलाब पाण्यात थोडं ग्लिसरीन मिसळून लिप बाम तयार करा. घरच्या घरी बनवलेला हा लिप बाम ओठांना नैसर्गिक मऊपणा देतो आणि थंडीच्या दिवसात खूप उपयोगी आहे. सोळावी टीप आहे, हिरव्या चहाच्या वापरा वापरलेल्या पानामध्ये थोडं मध घालून चेहऱ्यावरती लावा. हे डिटॉक्सिफाईंग मास्क आहे. सतरावी टीप आहे, बटाटा किसून त्याचा रस डार्क स्पॉटवरती लावा. नियमित वापरल्यास डाग हलके होण्यास मदत होते. अठरावी टीप आहे, वाळवलेल्या संत्र्यांच्या सालीची पूड करून त्यात दही घालून एक पॅक तयार करा. यामुळे त्वचा उजळते आणि नैसर्गिक चमक देखील त्वचेला येते.
एकोणीसवी टीप आहे, कडुलिंबाची पानं व राई वाटून चेहऱ्यावर लावा. पुरळ आणि फोडांसाठी प्रभावी हा उपाय आहे. यामुळे पुरळ किंवा फोडं जे आहे ते येणं थांबेल. वीसवी टीप आहे, तांदूळ धुतल्यावर उरलेलं जे पाणी असतं ते चेहऱ्यावरती लावा. यामुळे त्वचा गुळगुळीत आणि नितळ होते. अशा प्रकारे आपण पाहिले सौंदर्य टिप्स, ब्युटी टिप्स. तुम्ही यामधली कोणती टिप्स यूज करता ते तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.